नमस्कार, Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नागपूर महानगरपालिका भरतीच्या दृष्टीने एक नवीन अपडेट आहे, अर्थात Normalizationचा स्कोर आता प्रसिद्ध झालेला आहे. हीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा स्कोर नेमका कसा चेक करायचा आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही आहे नागपूर महानगरपालिका भरतीची एक नवीन अपडेट सूचनापत्र आहे. या सूचनापत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि नर्स परिचारिका अर्थात जी एन एम वृक्ष अधिकारी या संवर्गातील दोनशे पंचेचाळीस पदांसाठीची परीक्षा जी आहे ती वीस तीन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस या दरम्यान महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या केंद्रावरती झालेली आहे. त्या अनुषंगानं बाह्य संस्थेमार्फत प्राप्त झालेल्या सामान्यकरणाचे गुण म्हणजेच Normalizationचा स्कोर आज दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आज, आज सोळा तारीख आहे, काल हा स्कोर प्रसिद्ध झालेला आहे. आता यानंतरची वेळोवेळी नवीन नवीन जी अपडेट आहे ती तुम्हाला नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटला बघायला मिळणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता हा जो Normalizationचा स्कोर आहे हा नेमका चेक कसा करायचा आहे हे आपण आता समजून घेऊया. बघा, आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला आधी तुमच्या गुगलला जायचं आहे. गुगलला गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एन एम सी असं टाकायचं आहे. बघा, इथे आलं नागपूर, एन एम सी नागपूरवरती क्लिक करायचं आहे की नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटला जायचं आहे. या नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटला गेल्यानंतर अशा पद्धतीने हे पहिलं पेज ओपन होईल. एक स्क्रोल लाईन दिसते आपल्याला वरती, notice regarding normalization score of the candidates for various post, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीनं हे पुढचं पेज ओपन होतं. आता याच्यामध्ये बघा काय काय आहे, तुमचं junior engineering civil, junior engineer electrical, nurse G N M, त्यानंतर ट्री ऑफिसर, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. आता ह्या वेगवेगळ्या पदांचे स्कोर जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. आता यातला आपण एक चेक करून बघूया. तुम्ही जी एक्झाम दिली आहे, ज्या पदासाठी एक्झाम दिली आहे ते तुम्ही चेक करू शकतात. आता उदाहरणार्थ इथे आपण जी एन एम हे चेक करूया. बघा, नर्स पोस्ट पदासाठी. आता इथे या पीडीएफ वरती गेल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला हे दिसेल. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, पोस्ट नेम आहे नर्स जी एन एम. इथे तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर तुमचं नाव आहे, ठीक आहे, त्यानंतर तुमचा मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, हे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जे मार्क्स आहेत प्रोरेटेड मार्क्स आहेत, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मार्क्स आफ्टर Normalization सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, खऱ्या अर्थाने हे जे मार्क्स आफ्टर Normalization आहे हेच महत्वाचे आहेत, कारण याच्या आधारावरतीच आपलं पुढे सिलेक्शन होणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता उदाहरणार्थ एक तुम्हाला मी चेक करून फक्त जस्ट दाखवतो कसं बघायचं आहे. आता उदाहरणार्थ या ठिकाणी समजा बघा, आता हे एक नाव आहे आरती अशोक नवले. आता हे जे नाव आहे या विद्यार्थिनीचं, हिचा जो मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, हिला अडुसष्ट मार्क्स आहेत आणि Normalizationचा स्कोर जो आहे तो एकाहत्तर पॉईंट सत्याहत्तर आठशे अकरा असा आहे. त्यानंतर समजा आता ही पुढची विद्यार्थिनी आहे अश्विनी साळवे, हिचा ब्याण्णव स्कोर होता आणि Normalization नंतर तिचा स्कोर झालेला आहे सत्त्याण्णव पॉईंट बहात्तर सातशे बेचाळीस. मग अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते हे चेक करायचे आहे पीडीएफ. मग तुमच्या लक्षात येईल की तुमचा जो स्कोर आहे हा अगोदरचा स्कोर किती आहे आणि आता Normalization केल्यानंतर तुमचे किती मार्क वाढत आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे मार्क सगळे चेक करायचे आहे. साधारणतः एक आठ दहा मार्क वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या बाबतीत मार्क वेगवेगळे असू शकतात, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मार्क चेक करायचे आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यानंतर काय, तर बघा याच्यामध्ये सगळ्यांचेच मार्क्स दिलेले आहेत, लक्षात घ्या. यानंतर मग आपलं फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर मग आपला अंतिम निकाल लागेल, ज्यामध्ये आपलं नाव आलं तर आपलं सिलेक्शन झालं असं आपण समजायला हरकत नाही, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने हा फक्त काय आहे तुमचा Normalizationचा स्कोर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. तुम्ही सगळ्यांनी तुमचे मार्क्स चेक करा आणि तुम्हाला कसे कसे मार्क्स आहेत हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला एक सगळ्यांचा अंदाज घेता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, यानंतर वेळोवेळी तुम्ही पुढे सरळ सेवेच्या एक्झाम देणार असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही T C S I B P S पॅटर्नवरती आधारित रेकॉर्डेड बॅच आहे. त्या बॅचमध्ये सरळ सेवेचा संपूर्ण अभ्यास Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. किंवा Ignite Academy चे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे YouTube channel subscribe करा.